नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे केक बनवण्यासाठी जे बेसिक सामान लागतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या सामानापासूनच खूप छान पद्धतीने आपण केक डेकोरेट करू शकतो. जे नवीन केक शिकणारे आहेत तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा, म्हणजे त्यांना याची पूर्ण माहिती मिळून जाईल. चला मी दाखवते. इथे पाव पाव किलोचे मी दोन पाऊच घेतलेले आहेत प्रीमिक्सचे, व्हॅनिला आणि चॉकलेट. व्हॅनिला प्रीमिक्स त्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही फ्लेवर टाकून कोणताही केक करू शकतो आणि चॉकलेटमध्ये फक्त चॉकलेटचाच बनवू शकतो. इथे ट्रोपोलाईट आहे, ही क्रीम आहे, जी आयसिंग क्रीम आहे ती आहे वन के जीची. मी हीच क्रीम नेहमी वापरत असते. यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकारचे क्रीम अवेलेबल आहेत. त्यानंतर इथे डिझाईनसाठी क्रा स्क्रॅपर आहे. केक आयसिंग केल्यानंतर साईडला डिझाईन करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. छोट्या मोठ्या आकाराचे वेगवेगळे असे आहेत. इथे काचेचे बाउल आहेत. हे तुम्हाला गनाश बनवण्यासाठी उपयोगात येतात किंवा प्रीमिक्स आपण मिक्ससुद्धा करू शकतो. ही गोल रिंग आहे आणि स्टीलची जाळी आहे. तुम्ही जर टोपामध्ये केक शिजवणार आहे तर त्यासाठी या दोन्ही गोष्टींचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर आहे चॉकलेट, जे मी मोरडे कंपनीचं घेतलेलं आहे. हे डार्क चॉकलेट आहे. याच्यामध्ये मिल्क चॉकलेट, व्हाईट चॉकलेट असे तीन प्रकारचे चॉकलेट तुम्हाला मिळून जातील. ह्याच्यापासून आपण गनाश बनवू शकतो किंवा ब्लॅक फॉरेस्टमध्ये आपण ह्याचा खीस करून त्याच्यावरती डिझाईन करू शकतो. त्यानंतर इथे use and throw plastic bag आहे. याचा उपयोग आपण केक डेकोरेशनसाठी करणार आहोत. त्यानंतर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे नोझल्स.
हे अशा पॅकेटमध्ये तुम्हाला उपलब्ध होतील. याचा उपयोग केक डेकोरेशनसाठी केला जातो. वेगवेगळ्या प्रकारची पानं, फुलं साठी हे नोझल वापरले जातात. त्यानंतर इथे आहे रोज नेल, याच्यावरती फुलं बनवली जातात. गुलाबाची फुलं याच्यावरती बनवली जातात. इथे वेगवेगळ्या प्रकारचे नोझल आहेत. हे आहे त्याच्यापासून आपण गुलाबाचं फूल बनवणार आहे. हे पण गुलाबाचे फूल बनवण्यासाठीच उपयोग केला जातो. त्यानंतर पानासाठी अशा पद्धतीचे असतात नोझल, हे बघू शकता. पान बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्यानंतर हे बेस आहे, याच्यावरती केक ठेवला जातो. ह्या नोझलमध्ये अजून व्हरायटी तुम्हाला मिळून जातील. त्याचा वेगवेगळ्या डिझाईन्स बनतात आणि खूप छान असे केक डिझाईन बनवले जातात. इथे हे आहे बास्केट जे आपण बनवतो क्रीमपासून, त्यासाठी उपयोग केला जातो. त्यानंतर हे सनफ्लावरसाठी उपयोग केला जातो. हे बारीक, एकदम बारीक होल आहे त्याचं, ते नाव काढण्यासाठी उपयोग केला जातो. हे आहे पानांसाठी त्याचा उपयोग केले जातात. हे छोट्या मोठ्या आकाराचे पानं आहेत, तर त्यासाठी या नोझलचा उपयोग केला जातो. केक डिझाईन करताना तुम्हाला मी नोझल वापरून दाखवणार आहेत वेगवेगळ्या डिझाईनचे कसे वापरतात ते. त्यानंतर इथे दोन बाउल घेतलेला आहे. क्रीम फेटण्यासाठी याचा उपयोग केला जातो किंवा प्रीमिक्स हे मिक्स करण्यासाठी पण याचा उपयोग केला जातो. त्यानंतर आहे पॅलेट नाईफ. हे आपण क्रीम केकला लावण्यासाठी उपयोग केला जातो किंवा केक उचलण्यासाठी केला जातो. आयसिंग करताना केकच्या साईडला क्रीम लावण्यासाठी या नाईफचा उपयोग केला जातो. त्यानंतर इथे व्हॅनिला इसेन्स आहे. इसेन्समध्ये आपल्याला भरपूर व्हरायटी मिळते. इथे मी व्हॅनिला इसेन्स आणलेला आहे. त्यानंतर आहे जेल कलर आहे. मी पानासाठी ग्रीन जेल कलर घेतलेला आहे. केकसाठी आपण हा जेल कलरच वापरणार आहे. हा जास्त मेल्ट होत नाही आणि खूप छान रिझल्ट आहे याचा. त्यानंतर हर्षी सिरप आहे, चॉकलेट केकसाठी त्याचा वापर केला जातो. त्यानंतर हे स्प्रे कलर आहे, जे पिंक आणि रेड घेतलेला आहे.
क्रीमपासून आपण एखादं फूल बनवलं तर त्याच्यावरती असा स्प्रे करून पिंक आणि रेड या दोन कलरचं तुम्ही फूल बनवू शकता किंवा मिक्स असं सुद्धा बनवू शकता. दोन कलरचे दोन स्प्रे बॉटल आहेत. त्यानंतर इथे मेजरमेंट कप आहे, चमचे आणि कप आहेत. तर त्याचा सेट तुम्हाला असं मिळून जातो. म्हणजे केक बनवण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो आणि परफेक्ट आपला केक बनला जातो. त्यानंतर इथे पायनॅपल क्रश आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्रशसुद्धा मिळून जातील. ज्या प्रकारचा आपल्याला केक बनवायचा आहे तसा तुम्ही क्रश यूज करू शकता आणि शक्यतो छोटी बॉटलच आपल्याला सुरुवातीला यूज करायची आहे. त्यानंतर इथे हे केक टीन आहे, गोल आणि चौकोनी आकाराचा आहे. गोल आकारामध्ये दोन असे टीन आहेत. एक किलो आणि अर्धा किलोच्या मापाचे केक याच्यामध्ये बनले जातात. त्यानंतर इथे चौकोनी आहे, याच्यामध्ये चौकोनी केक किंवा ढोकळा सुद्धा तुम्ही बनवू शकता. त्यानंतर इथे ब्लेंडर आहे. इलेक्ट्रिक ब्लेंडर हे तुम्हाला घ्यावंच लागेल, कारण क्रीम फेटण्यासाठी आपल्याला याचाच उपयोग होतो. हे फिलिप्सचं ब्लेंडर आहे, दोनशे वॅटचं आहे. इथे तुम्हाला दाखवते, दोनशे वॅटचा हा ब्लेंडर आहे. आणि या ब्लेंडरने जेव्हा तुम्ही क्रीम फेटणार ना तेव्हा छान फेटली जाते. तुम्ही हाताने जर करणार तर एकदम पातळ बनली जाते. इथे तुम्हाला सेटिंग्स आहेत, स्पीड आहे, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. तुम्हाला किती स्पीडनी ते क्रीम फेटायची आहे त्यानुसार तुम्ही हे सेट करू शकता. इथे हे बटन आहे, हे बटन प्रेस केलं की त्यानंतर हे समोरचे जे ब्लेड आहेत ते निघले जातात. तर अशा पद्धतीने ह्या एक छान असा फिलिप्सचा ब्लेंडर आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा यूज करू शकता, पण फेटण्यासाठी शक्यतो असा इलेक्ट्रिक ब्लेंडरच घ्यायला पाहिजे.
त्यानंतर मेन आहे टर्न टेबल. हा फायबरचा टर्न टेबल आहे, खूप छान आहे, छान रोटेट होतो. आयसिंग करताना खूप छान फिरतो, मस्त आहे. याच्यामध्येही तुम्हाला दोन ते तीन प्रकारचे टर्न टेबल मिळतात. तर अशा पद्धतीने मी हे बेसिक सामान घेतलेलं आहे, त्यापासून खूप छान पद्धतीने असा केक बनवला जातो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.